नमस्कार. मोठ्या बाई खूपच कुसक्यासारख्या वागत असतात. अधोक्षजच्या मनात काईबाई भरवून इंदूला म्हणत असतात, स्वतःला साबित करून दाखव की तू काहीही चुकीचं केलं नाहीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई का तुम्ही माझ्यावरती संशय घेताय? मोठ्या बाई प्लीज तुम्ही माझ्यावरती संशय घेऊ नका ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या मुलाला फसवायचं नाहीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तुमचं हे वागणं पहिल्यांदा थांबवा, कारण तुमच्या या वागण्याचा खरंच खूप त्रास होतोय. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस करा, अहो किती नाटकं करणार आहात अजून? का तुम्ही त्या पोरीला बिचारीला त्रास देताय? वहिनी तुम्हाला हे सर्व करून काय मिळतंय? स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही तर गप्प बसा हो व्यंकट भाऊजी. खरं सांगायचं तर या मुलीचं प्रेम तुमच्या मुलावरती होतं आणि तुम्ही मात्र माझ्या मुलाच्या गळ्यात मारलीत. हे सर्व तुम्ही मुद्दामून केलं ना. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज तुम्हाला मला जे काही बोलायचंय ते बोला, पण प्लीज व्यंकू महाराजांबद्दल असं काही बोललेलं मी सहन करणार नाही. तुम्ही किती चुकीचं वागताय कळतंय का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू इंदू अगं असू देत, त्यांना जे काही बोलायचंय ते बोलू देत. त्यांच्या बोलण्याने माझ्या शरीराला काही भोकं पडत नाहीत. खरं सांगायचं तर वहिनी तुम्ही कधी सुधारणारच नाहीत याची मला खात्री आहे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, माहिती आहे ना मी कधी सुधारणार नाही म्हणून, मग कशाला कशाला उगाच आकांडतांडव करताय? माझ्या मुलाची फसवणूक झाली फसवणूक. अहो ही तुमची सून रात्र रात्र दिवस त्या गोपासोबत होती आणि सकाळी आली. आता तुम्हीच विचार करा, यांच्यामध्ये काही घडलंच नसेल हे कशावरून? तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, बस झालं वहिनी बस झालं. अहो किती खोटारडेपणा करणार आहात अजून? वहिनी स्वतःच्या मनाला तरी विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. खरं सांगायचं तर तुमचं हे वागणंच चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, पुरे व्यंकट भाऊजी, तुम्हाला माझं वागणं चुकीचं वाटत असेल, पण माझ्या मुलाच्या आयुष्याची माती झाली माती, त्याचं काय? व्यंकट भाऊजी तुम्ही स्वतः विचार करा, माझ्या मुलाच्या आयुष्याचं काय झालंय ते.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, प्रत्येक वेळेला या गोष्टी ताणायची गरज नाही. तुम्हाला स्वतःला माहिती आहे इंदू कधीच फसवणूक करणार नाही आणि तरी सुद्धा जर का तुम्ही असं काहीतरी करून तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणार असाल तर मला अजिबात चालणार नाही. या वहिनी, आधीच सांगतोय, स्वतःला थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात आणि त्या बोलतात, व्यंकट भाऊजी प्रत्येक वेळेला तुम्ही मला गप्प करता, पण प्रत्येक वेळेला मीच गप्प बसेन असं होऊ शकत नाही. किती जणांची तोंड बंद करणार आहात सांगा ना, किती जणांची? माझं तोंड बंद करालो पण गावकऱ्यांचं काय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गावकऱ्यांशी मला देणं घेणं नाही. वहिनी, आपण आपल्या घरातल्या माणसांवरती विश्वास नाही ठेवणार तर कोण ठेवणार? या वेळेला तर तुम्ही त्यांच्या पाठीशी ठाम राहायला पाहिजे होतात. माझी सून अशी वागूच शकत नाही असं जर का आश्वासन तुम्ही सर्वांना दिलं असतं तर कदाचित कदाचित तुमच्या सुनेबद्दल असे गैरशब्द कोणाच्याही तोंडातून निघाले नसते. पण तुम्हाला मात्र तसं करायचंच नाही ना, तुम्हाला स्वतःचं तेच खरं करायचंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झाला व्यंकट भाऊजी, येता जाता तुम्ही माझा अपमान करता, मला नाही नाही ते बोलता, पण जरा विचार करा माझं काय चुकलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तुमचं काय चुकलंय? तुमचं हेच चुकलंय की तुम्ही जरा सुद्धा इंदूचा विचार करत नाही आहात, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला अधोक्षज तिथून जात असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे काय चाललंय इथे, तुझी बायको रडते आणि तू मात्र तिच्याकडे लक्ष देत नाहीस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, खरं सांगू का काका, मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आणि इंदूने रडायला कशाला पाहिजे, तिने स्वतःची बाजू ठामपणे मांडायला पाहिजे. माझा इंदूवरती पूर्ण विश्वास आहे, माझे कान कुणीही भरू दे, कुणाला किती प्रयत्न करायचा आहे तेवढा करू देत, पण कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, अधोक्षज खरंच कमाल आहे तुझी, तू जर का इंदूच्या बाजूने ठाम उभा आहेस तर इंदूने घाबरायची गरजच काय. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हे कळतंय ना तुम्हाला, मग तुम्ही कशाला कुणाची बाजू घेताय? गावकऱ्यांना जे बोलायचं आहे ते बोलू देत, माझी इंदू स्वच्छ चारित्र्याची आहे मला माहिती आहे आणि त्यासाठी मला कोणाचीही गरज नाही. ज्याला जे बोलायचंय ते बोलू देत, पण मला मात्र खात्री आहे माझी इंदू कधीच मला फसवू शकत नाही, कधीच माझ्याशी दगाफटका करू शकत नाही.
तेव्हा मात्र इंदूला खूप बरं वाटतं. त्याच वेळेला मोठ्या बाई चांगल्याच तोंडावर आपटलेल्या असतात. तेव्हा व्यंकू महाराज इंदूला बोलतात, जिथे तुझा नवरा तुझ्यासोबत आहे तिथे दुसरं कोणीही काहीही बोलू दे, तुला फरक पडायला नको. तू फक्त स्वतःवरती विश्वास ठेव आणि मला याची पूर्णपणे खात्री आहे की तू काही चुकीचं वागतच नाहीयेस. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच खुश असतात, त्यांना खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे एवढं सगळं समजावलं तुला, पण पालत्या घड्यावर पाणी. अधोक्षज अरे तुला अक्कल तरी आहे का, तू कसं वागतोयस ते? तेव्हा अधोक्षज बोलतो, मला सगळं काही कळतंय, मला सगळं काही समजतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की आई, तू माझ्या मनात इंदूविषयी विष कालवण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा तू माझ्या मनात तिच्याबद्दल विष कालवूच शकत नाहीस, कारण इंदू माझा श्वास आहे, माझा तिच्यावरती विश्वास आहे आणि माझी इंदू मला फसवू शकत नाही. तेवढ्यात तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ बोलतो, वा अधोक्षज वा, विश्वास असावा तर असा आंधळा विश्वास, पण काय आहे ना, हा आंधळा विश्वास काही कामाचा नाही रे. तुझी खात्री आहे इंदू आणि माझ्यामध्ये काही झालं नाही? तेव्हा मात्र अधोक्षज गोपाळच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, मित्र आहेस ना रे तिचा, प्रत्येक वेळेला तू इंदूच्या पाठीशी ठामपणे उभा असायचास ना, मग आता काय झालंय, आता का असं वागतोयस? अरे जरा विचार कर, तुझ्यामुळे तिला काय काय सहन करावं लागतंय ते. तेव्हा लगेच अधोक्षज असं बोलताच गोपाळ बोलतो, गप्प बस, मित्र होतो मी तिचा, मी कुठे नाही बोलतोय, पण ती ज्या पद्धतीने माझ्याशी वागली ती पद्धत चुकीची होती आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज इंदूला सही सलामत या संकटातून बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.